आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 1176 यावर निरूपण पाहणार आहोत. वर्णावे ते थोरी एका विठ्ठलाची कीर्ती मानवाची सांगू नये, उदंडची झाले आ जन्मोनिया मेले, होऊनिया गेले रावरंक, होऊनिया गेले रावरंक, उदंडची झाले जन्मोनिया मेले. त्याचे नाम कोणी नेघे चराचरे, साही वेदचारी वर्णिताती, साही वेदचारी वर्णिताती, उदंडची झाले आ जन्मोनिया मेले. अक्षय आढळ चळेना ढळेना, तया नारायणा ध्यात जावे, तया नारायणा ध्यात जावे, आ उदंडची झाले जन्मोनिया मेले. तुका म्हणे तुम्ही विठ्ठल चित्ती ध्याता, जन्म मरण व्यथा दूर होती, जन्म मरण व्यथा दूर होती, उदंडची झाले जन्मोनिया मेले. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, वर्णावे ते थोरी एका विठ्ठलाची कीर्ती मानवाची सांगू नये. कारण मनुष्याची कीर्ती या जगामध्ये सांगू नये. कारण तुम्हाला कीर्तीच जर सांगायची असेल तर त्या भगवंताची कीर्ती सांगा, असा सरळ पहिल्या चरणाचा अर्थ होतो. आज 2 ऑक्टोबर आहे.
2 ऑक्टोबर म्हणजे बापूचा कारण जयंती, कारण गांधीजीची जयंती आहे. ते संतच आहेत, कारण संताची कीर्ती म्हणून त्यांची कीर्ती आज नोटवर त्यांचं चित्र आहे, कारण त्यांच्या जीवनामध्ये तसं कार्य केलेले आहे. संताची कीर्ती तुमच्या जीवनामध्ये गुणगान करा, <clears throat> भगवंताची कीर्ती गुणगान करा. पण महाराज सांगतात की मनुष्याची कीर्ती या जगामध्ये सांगू नये, आणि जर कोणी त्याच्या जीवनामध्ये सांगत असेल तर ती चुकीचं आहे. आता उदाहरणार्थ आमचे कीर्तनकार महाराज असतील, भागवतकार, रामायणाचार्य, हे त्यांच्या जीवनामध्ये काय करतात, ते जननियम दिला त्याचंच 15-20 मिनिट गुणगान गातात आणि मग ते आपला अहंकार त्याच्यामुळं वाढत राहतो. कारण मनुष्याची कीर्ती सांगूच नका. जो मनुष्याची कीर्तीचं वर्णन करतो ते महाराज सांगतात की ती कीर्ती वर्णन करण्यासारखी नाही, त्याचं मोठेपण सांगण्यासारखं नाही. कारण सांगायचं असेल तर मोठेपण संताचं, भगवंताचं आहे, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, उदंडची झाले जन्मोनिया मेले होऊनिया गेले रावरंक. आता उदंड, उदंडाचा अर्थ दोन प्रकारे होतो. उदंड आपण एखाद्याला आशीर्वाद देतो, कारण उदंड आयुष्य राहो, आपण आपल्या जीवनामध्ये आशीर्वाद देतो. आता उदंडचा दुसरा अर्थ होतो, उदंड म्हणजे धीटपणा, मराठीमध्ये त्याला धीटपणा म्हणजे ऐक न ऐकणे, ऐकायचंच नाही. आपल्या जीवनामध्ये आपण संताचं भगवंताचं ऐकतच नाही. म्हणून महाराज म्हणतात उदंडची झाले आ जन्मोनिया मेले. कारण त्यांच्या उदंडपणामुळे या जगामध्ये आजपर्यंत किती लोक जन्माला आले आणि किती गेले याची काही गणत आहे का? याची गणत काही लागणार नाही. तर महाराज सांगतात की किती आले होऊनिया गेले रावरंक. राव म्हणजे राजे, कारण त्यांच्या जीवनामध्ये राज्यपद त्यांनी भोगलं, पण ते आज कुठं आहेत, कसे गेलेत हे काही माहीत नाही. त्यांच्या समाधीला साधा दिवासुद्धा लावला जात नाही, जळला जात नाही. आठवण तर द्या, रंक तर द्या सोडून, पण जे राव, ज्याची सत्ता ज्यांनी गाजवली त्या सत्ता दिशाला सुद्धा म्हणजे आज या जगामध्ये त्याचं कुणी नाव घेत नाही, त्याचं काहीसुद्धा नामोनिशान या जगामध्ये राहिलेलं नाही. म्हणून तुमच्या जीवनामध्ये उदंडची झाले, उदंड होऊ नका, कारण संताच्या शब्दावर विश्वास ठेवा. संत सांगतात त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये जीवन जगावं.
कारण शास्त्राप्रमाणे आपल्या जीवनामध्ये जीवन जगावं हेच महाराजाला अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगायचं आहे. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, त्याचे नाम कोणी घेता चराचरी, साही वेदचारी वर्णिताती. कारण आपण ज्याचं वर्णन करतो, उदाहरणार्थ मनुष्याचं आपल्या जीवनामध्ये वर्णन करतो, त्याचं काही 6 शास्त्र, 18 पुराण, 4 वेद हे वर्णन करतात का? अजिबात त्याचं वर्णन केलं जात नाही. कारण त्या भगवंताचंच वर्णन केलं जातं किंवा संताचंच वर्णन केलं जातं. म्हणून जे उदंड झालेले आहेत आणि जे राव आणि रंक, जे आपण दुसऱ्या चरणामध्ये सांगितलं की या जगामध्ये अनेक महासम्राट होऊन गेले. उदाहरणार्थ अशोक सम्राट आहे, मनु आहे, मानधाता आहे, ययाती आहे, प्रियव्रत आहे, भरत आहे, हरिश्चंद्र, सुदामा, विक्रमादित्य, असे अनेक सम्राट होऊन गेले ते या जगामध्ये. त्यांचं कुठं गेले, कसे गेले, काही तिथं दिवासुद्धा लावला जात नाही. म्हणजे त्यांचं वर्णन या जगामध्ये कोणी करीत नाही. त्यांच्या कीर्तीचं वर्णन, गुणगान कोण गातं? गुणगान गायलं जातं त्या भगवंताच्या कीर्तीचं. म्हणून भगवंताच्या कीर्तीचं 6 वेद, हे 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण त्याच्या कीर्तीचं गुणगान करीत असतात. मात्र कीर्तीचं गुणगान करूनही तो स्वप्नामध्ये येत नाही किंवा तो ध्यानामध्ये येत नाही. कारण तेवढी भक्ती लागते, तेवढा भाव लागतो. कारण कितीही तुमच्या जीवनामध्ये वर्णन केलं म्हणजे काय, भगवान जगाचा मालक आहे तो, काही सामान्य नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये त्याला प्राप्त करून घेण्यासाठी संतांनी नेमकं सांगितलेलं काय आहे, शास्त्रानं नेमकं सांगितलेलं काय आहे, त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आचरणच करावं लागतं, तरच आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती होते. मात्र तुमच्या जीवनामध्ये, कारण त्या भगवंताशिवाय दुसऱ्याचं वर्णन करूच नका, हेच महाराजाला अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगायचं आहे. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, अक्षया ढळ चळेना ढळेना, तया नारायणा ध्यात जावे. कारण भगवान कसा आहे? अक्षय. अक्षय म्हणजे कारण शाश्वत, शाश्वत म्हणजे अमर, अमर म्हणजे अविनाशी. तो भगवान शाश्वत आहे, अमर आहे, अविनाशी आहे, त्याला नारायण असं म्हटलं जातं. तो आढळ आहे, अचल आहे, कायम आहे, दृढ आहे, स्थिर आहे, जो सदैव स्थिर आहे. आपण स्थिर आहोत का? आपण स्थिर नाही, आपण अमर नाही, आपण शाश्वत नाही, आपण अक्षय नाही. म्हणून या जगामध्ये जे सम्राट बी झाले असतील पण ते स्थिर नाही, ते अक्षय नाही, ते शाश्वत नाही, ते अमर नाहीत.
म्हणून त्यांचं जप करीत नाही, त्याचा जप केला जात नाही, त्याची कीर्तीचं वर्णन या जगामध्ये करू नये. कारण कीर्तीचं वर्णन करायचं असेल तर नारायणाच्याच कीर्तीचं वर्णन करावं लागतं. कारण का नारायणाचंच ध्यान करावं लागतं, कारण तो अमर आहे, अविनाशी आहे, म्हणून त्याचं ध्यान करावं लागतं. आणि त्याचं ध्यान तुमच्या जीवनामध्ये केल्यानंतर आता ध्यान कसं करायचं, आपल्या जीवनामध्ये आपण ध्यान करतो पण हे मन अधीन करून आपल्या जीवनामध्ये ध्यान केलं पाहिजे. मनानं ध्यान आपल्या जीवनामध्ये केलं पाहिजे सर्व काळ. म्हणजे महाराज सांगतात की सर्व काळ आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताचं ध्यान केलं का पाहिजे. आपल्या जीवनामध्ये ध्यान करतो, सकाळ अर्धा तास कुणी करीत असेल, कुणी एक तास करीत असेल, मात्र ते मन त्या ध्यानामध्ये असलं पाहिजे. त्या नारायणामध्ये मन, इंद्रिये, बुद्धी, चित्त सर्व सर्व आपल्या या शरीरानं त्या भगवंताचं ध्यान केल्यानंतर तो नारायण आपल्याला प्राप्त आपल्या जीवनामध्ये होत असतो. कारण का करावा, तर तो अमर आहे, तो शाश्वत आहे, तो अक्षय आहे. कारण मनुष्य अमर नाही, अक्षय नाही, शाश्वत नाही, अविनाशी नाही. कारण आपल्या मनुष्य आपल्या जीवनामध्ये आपण अविनाशी नाहोत, आपल्या जीवनामध्ये आपल्या शरीराचा नाशच होणार आहे. परत जन्म मरण जन्म मरण ह्या चक्रामध्ये आपण अडकणारच आहोत. आपण जीवदशेला आलेलो आहोत. जीवदशा म्हणजे कारण आपल्याच याच्यामुळं आपल्या जीवनामध्ये ही जीवदशा प्राप्त झालेली आहे. कारण याच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण बोललेलं आहे. कारण जसा अभंग तसं. आणि आता आजकाल माझ्या मनामध्ये आलं की जास्त व्हिडिओ लोक ऐकायला तयार नाहीत, म्हणून जेवढा अर्थ होतो तेवढंच सांगायचं त्या अभंगाचा. स्पष्टीकरण आत्ती केल्यानंतर लोकाला ते आवडायलाही तयार नाही आणि तेवढा ऐकाय आजकाल वेळही नाही. म्हणून तुमच्या जीवनामध्ये तो भगवंत कसा आहे, तर तो आढळ आहे आणि तो स्थिर आहे, त्याचंच ध्यान करावं, त्यालाच प्राप्त करून घ्यावं, असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे तुम्ही विठ्ठल चित्ती ध्याता, जन्म मरण व्यथा दूर होती. आता आपल्याला जन्म मरणाच्या दुःखामधून मुक्त व्हायचं असेल, आपल्या मागे जे जन्म मरणाच्या चक्रा लागलेल्या आहेत, तर तुम्हाला या जगामध्ये, कारण कोणता मनुष्य चक्रवर्ती जरी असला तर तो सोडविणार नाही कोणी तुम्हाला. ते एकतर संत तुम्हाला ह्या जन्म मरणाच्या चक्रामधून बाजूला करतील किंवा भगवंत. म्हणून आपल्या जीवनामध्ये भगवंतच आपल्याला तो या जन्ममरणाची व्यथा आपल्या जीवनामध्ये जी लागलेली आहे ती व्यथा तो समजून घेतो.
पण त्या जन्ममरणाच्या व्यथाला समजून घेण्यासाठी आपल्या जीवनामध्ये त्या विठ्ठलाचं ध्यान तुमच्या चित्तामध्ये रात्रंदिवस केलं पाहिजे. पण हे मन तुमच्या जीवनामध्ये अधीन करून, कारण मन जर तुमच्या जीवनामध्ये अधीन नाही केलं तर मन काय करतं, विषयाचंच ध्यान रात्रंदिवस करतं. मग विषयाचं ध्यान जर चित्तामध्ये असेल तर तुमच्या जीवनामध्ये विठ्ठल कसा, त्याचा स्मरण कसं राहील, विठ्ठलाचं आपल्या जीवनामध्ये चिंतन कसं केलं जाईल. त्या चिंतनापासून जरी मुखानं म्हणत असलं तर आत जे चाललेलं आहे, कारण त्या चित्तामध्ये मनाच्या चित्तामध्ये विषयाचंच चिंतन चालू आहे. म्हणून आपल्याला जर जन्ममरणाच्या बंधनामधून मुक्त व्हायचं असेल, ही जर जन्ममरणाची आपल्याला सुटायचं असेल, सुटका करून घ्यायची असेल तर एकच पर्याय महाराजांनी सांगितलं की तुम्हाला त्या विठ्ठलाचं ध्यान तुमच्या जीवनामध्ये करावं लागेल. त्याच्याशिवाय या जन्ममरणाच्या बंधनामधून तुमची सुटकाच होऊ शकत नाही, असं महाराज या अभंगामधून सांगतात. या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या.